नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्याच्या पश्चिम भागातील तिलारीनगर येथील सब पोस्ट ऑफिस कोणतीही पूर्वसूचना न देता, जनतेशी संवाद किंवा पर्यायी व्यवस्था न करता अचानक अन्यत्र हलवण्यात आल्यानं संपूर्ण परिसरातील नागरिकांची मोठी अडचण झाली आहे. प्रशासनाच्या या मनमानी निर्णयाविरोधात तीव्र तिलारीनगर तसेच परिसरातील गावातील नागरिकांच्यातून तीव्र संताप व्यक्त होतोय. हा निर्णय म्हणजे ग्रामीण जनतेच्या मूलभूत सुविधांवर घाला असल्याची भावना नागरिकांच्यातून व्यक्त होते. तिलारीनगर येथील या सब पोस्ट ऑफिस अंतर्गत तिलारीनगर परिसरातील कळसगादे, झेंडेवाडी, तिलारीनगर, कोदाळी, नगरगाव, बांद्राईवाडा, गुळंबसह अनेक गावांचा समावेश होता. या भागातील हजारो नागरिक पोस्ट ऑफिसवर अवलंबून होते. पेन्शन वितरण, शासकीय पत्रव्यवहार, बचत खाते, पोस्टल व्यवहार, शेतकरी व महिलांच्या विविध योजनांचे व्यवहार याच ठिकाणी होत होते. मात्र प्रशासनानं कोणतीही पूर्वकल्पना न देता हे कार्यालय हलवल्यानं नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय सुरू झाली. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, महिला, विद्यार्थी आणि शेतकरी वर्गाला लांब अंतराचा प्रवास करावा लागत असून वेळ, पैसा व श्रम यांचा मोठा अपव्यय होतोय. पोस्ट ऑफिस म्हणजे आमच्यासाठी अत्यावश्यक सेवा आहे. ती अशा अचानक बंद करणे म्हणजे आमच्यावर अन्याय आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करत आहेत. हा निर्णय घेताना स्थानिक ग्रामपंचायत, लोकप्रतिनिधी किंवा नागरिकांना विश्वासात घेतलं गेलं नाही. प्रशासनाच्या या बेजबाबदार भूमिकेमुळे ग्रामीण भागातील नागरिकांना जाणीवपूर्वक दुर्लक्षित केलं जात असल्याचा आरोप होतोय. जर कार्यालय हलवणं अपरिहार्य होतं तर आधी सूचना देणं, चर्चा करणं, पर्यायी सोय उपलब्ध करून देणं अपेक्षित होतं. मात्र तसं काहीही न करता थेट निर्णय लादण्यात आला. तिलारी नगर इथं सब पोस्ट ऑफिस तात्काळ पूर्ववत सुरू करावं किंवा तात्काळ सुलभ व जवळची पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, अशी ठाम मागणी नागरिकांकडून होते. प्रशासनानं त्वरित दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही सामाजिक कार्यकर्ते अंकुश गावडे यांनी CL माझा न्यूजशी बोलताना दिला.